Like, comment, and subscribe. Subscribe for more content.
जय जोहार, जय जोहार, वीर कमान अमरीशान। जय जोहार, जय जोहार, टंट्या बिरसा महान। हे आम धरती आबन पुर्या, आम टंट्या मामन पुर्या, आदिवासी जंगल रखवाला। टंट्या मामन पुर्या आदिवासी रे, टंट्या मामन पुर्या आदिवासी रे। हे आम धरती आबन पुर्या, आम टंट्या मामन पुर्या, आदिवासी जंगल रखवाला। टंट्या मामन पुर्या आदिवासी रे, टंट्या मामन पुर्या आदिवासी रे।
तर दादांकडे आता ते नवीन फॉर्म म्हणजे तरतूद केलेली दादांनी, तर ते फॉर्म पण आपल्याला दिले जातील आणि त्या काय स्टेप बाय ना ते भरायचे असेल तर ते मार्गदर्शन नाईक दादा करतील तुम्हाला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय विद्रोही.
सर्वप्रथम सर्व माझ्या आलेल्या तमाम आदिवासी बांधवांना आणि भगिनींना जय आदिवासी. आणि एक विशेष गोष्ट अशी का आज आपल्याला प्रमुख अतिथी आणि एक उच्च स्थान प्राप्त असलेले अहिरे साहेब हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये उच्च पदावर स्थानबंध आहे आणि असाही आपल्या समाजामध्ये अशीही व्यक्ती आहे का जे आपल्या समाजाचं देणं लागतं, तर ते त्यांचं देणं देत असताना त्यांनी समाजावर फार अनंत उपकार आहे अहिरे साहेबांचे. आणि त्यांचे उपकार असे मानण्यात येईल का ते वेळात वेळ काढून आपल्या समाजाला प्रबोधन करीत असतात, समाजाच्या अडीअडचणींवर अहिरे साहेब हे मात करीत असतात. तर त्यांचे एक आपण सर्वांनी टाळे वाजून एक स्वागत करावं. आणि तर ते घरकुला बी मिळणार आहे आणि तुम्हाला त्याच्याबरोबर काही योजनांचा पण लाभ मिळणार आहे. जसे आज तुम्ही फार संख्येनं आणि फार याने आलेले अपेक्षेने, तर ते अपेक्षा भंग न व्हावं.
कदाचित काही चुकी होऊ शकते, पण आज सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की आज इथे मोठ्या संख्येने जमताना आपल्या बऱ्याच अडचणी आहेत, पण सगळ्यात आधी जे घरकुल नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आता बऱ्याच गावांना आपण नमुना नंबर आठ पण दिलेला आहे, तर ज्या गावांना नमुना नंबर आठ ला काही प्रॉब्लेम आला असेल तर त्यांनी या मीटिंग नंतर दादांशी बोलून घ्या.
साहेब तुम्हाला देऊ शकत ती गॅरंटी मी स्वतः बी देऊ शकत तुम्हाला. गाव नमुना नंबर आठ अवधू विशेष प्रत्येक गावना प्रश्न, प्रत्येक गावमा अवध विशेष. अजूनपर्यंत लोक आपला राशन कार्ड सुद्धा नारा करेल असलं आणि राशन कार्ड तर जाऊ द्या, पूर्ण बापदादाने जमिनीवर नाव तुम्हाला नारा नारा केलं, खाते फोडली न होईल आपला समाज. मग तुम्हाला मी आपलीच भाषा मग एकदम स्पष्ट सांगितले की तुम्हाला ज्या ज्या काही अधिकार दिले तुम्हाला गावमा होईल, जसं की तुम्हाला जमीन होईल तर त्यावेळी तुम्हाला नाव फोडिल्या, तुम्हाला राशन कार्ड होईल तर तुम्हाला तुम्हाला नावावर करल्या. आणि आज साहेबनं जो विषय नाही लयच यांनी संकल्पना जरी जुनी होईल तर तीस पस्तीस वर्ष पहिल्यांदा ना आपलं वडील नोंदी देतात, तर ते नंतर अजूनपर्यंत मी आमच्या गावाकडे तुमच्या गावाकडे मला माहिती ना, पण आमच्या गावाकडे तरी अजून कोणीपर्यंत नोंदेल नसत. तुम्ही करता कोणी या हो ना नवीन, जर का आता दिलीप बर्डे साहेब सारखे लोक नवीन तयार होत ना, आता तुम्हाला तुम्हाला दिलीप बर्डे साहेब तयार होईल, तुम्हाला काम तुम्हाला स्वतः करता. एवढं बोला मी. धन्यवाद. जय आदिवासी, जय विद्रोही.
आमचं दोघं त्यांनी गाव आहे तिथं. अं, उपसरपंच आहे ना, जास्त हरामखोर आहे तो. खूप हुज्जत घातली आम्ही त्याच्याशी, म्हणजे फक्त मारायचाच राहिला होता तो, पण पुढे जर तो परत आडवा आला ना तर शंभर टक्के मारू आम्ही त्याला. कपडे काढून कपडे काढून मारू असं तसं नाही. परत त्यांनी ना बाई माणसाच्या वाटत जायचं आणि बाई माणसाकडे वरती मान करून पाहायचं सुद्धा त्याची, म्हणजे त्याच्या बायकोकडे बघताना सुद्धा त्यांनी चार टाइम विचार केला पाहिजे की आपल्याशी काय.
असं त्याला करू आम्ही. आणि त्यासाठी त्यांच्या भविष्यासाठी ना आपण हे काम हाती घेऊ, एवढंच माझं म्हणणं.
धन्यवाद ताई.
त्यातून मला म्हणजे कोणाला कुठून बोलायचं नाही, काहीच नाही. फक्त दुःख तर फक्त त्या जोगल टीव्ही गावापाशी एक परिवार गाव येते. परिवार म्हणजे ते साधा परिवार नाही तो. आहिरे साहेबांना माहित असेल दादा तुम्हाला, त्या परिवार म्हणजे परिवार किती मोठा असेल तो. तिथं ना पोलीस सिक्युरिटी ना काही कोणीच राहत नाही. परंतु ते पांडव साहेब आठवले की त्यांचं गाव तिथं अमृत झाले. आज त्या गावच्या लोकांनी म्हणजे आमचं तिथं असं म्हणतात आणि आपल्याच लोकांची अशी अपमानास्पद आपल्याला अपमान करतात.
पण त्यांचा भागच आहे.
हो, भाग आहे सर, भाग आहे, त्याच्यामध्ये भाग येतो. ज्यावेळेस आम्ही गेलो त्याला विजय संघटनेचा विजय असो.
अभिनंदन करतो. आणि मुळात म्हणजे मी एक म्हणजे आमच्या खंबाळे गावच्या आणि उतारे मिळाले का, तर मी एकदम कॉन्फिडन्सपणे दादांना मी म्हटलो असेल आतापर्यंत का हो दादा आमचे उतारे मिळालेले आहेत, पण उतारे ऍक्च्युली पूर्ण तयार झालेले होते, फक्त आमच्या सही बाकी होती ग्रामसेवकची. आणि ते दादांनी याच्या अगोदर पण आम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं की आमच्याकडून दादा एक चुकी झाली की आमच्या मधला जे पिटिशन आहे ही आमची ओळखण्याची जी प्रक्रिया आहे ती थोडीशी लेट झाली, त्यामुळे तो प्रॉब्लेम आम्हाला ऍक्च्युली आला. आणि आम्ही स्वतःच्या गावामध्ये त्यांना विद्रोहीचे पॉवर पण दाखवू शकत होतो, पण आम्हाला ही संघटना किती मोठी आहे ही गावामध्ये आणि ग्रामपंचायत मध्ये दाखवायची होती, त्यामुळे आम्ही तुम्हाला एक निवेदन केलं. आणि मॅडम सोबत तर मी रात्री पण बोललो आणि त्या दिवशी मॅडमने एक मेसेज टाकला होता ग्रुपवरती की विशाल दादा तुम्ही खूप टेन्शन घेऊ म्हणजे खूप टेन्शन मध्ये टेन्शन घेऊ नका. तर मला ऍक्च्युली असो ग्रामसेवक मध्ये असो किंवा पोलीस वरिष्ठ पोलीस खात्यामध्ये असो, ते आपल्या लोकांना आपला समाज हा कागदाला घाबरतो, तर मुला मुळात म्हणजे कागदाला तुम्ही घाबरू नका. आणि विद्रोहीचा अर्थ असा आहे का तुम्ही त्याचा पूर्णपणे आपल्या पुढे होणारा म्हणजे थोडक्यात विद्रोह विद्रोह करा, आपल्या समोर जी घटना घड.
भोकणी गावामध्ये आपल्या विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेची एक छोटेखानी बैठक आहे आणि या बैठकीला माझे परम मित्र माननीय श्री चंद्रकांत आहिरे साहेब, मित्र म्हणण्यापेक्षा ते माझे मोठे भाऊ पण आहेत, जे मुंबई पोलीसमध्ये जे मोक्का लावतात संपूर्ण महाराष्ट्रभर, त्या विभागाचे ते प्रमुख आहेत.
त्यानंतर त्यांनी आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पण मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी जवळजवळ तीन वर्ष ना दोन दोन वर्ष तिथेही पदभार स्वीकारलेला आहे. आणि या व्यक्तीचं महत्व सांगायचं झालं तर ती एक गॅझेटेड अधिकारी आहे, लाख रुपयाच्या पुढे पगार आहे. म्हणजे असे व्यक्ती आपल्याकडे साधा हवालदार झाला तरी त्याला माज येऊन जातो नाही का. अशी एक चांगलं नातं जोडून ठेवलेला माणूस आहे. म्हणजे आपल्या आदिवासी समाजातला एक अनमोल असा हिरा आहे की ज्यांनी एवढ्या मोठ्या पदावर नोकरी करत असताना सुद्धा आपली समाजाशी असलेली नाळ आजपर्यंत तुटू दिली नाही. नाहीतर नाहीतर साधा ग्रामपंचायतचा सरपंच झाला तरी तो बिलांना ठोकरायला सुरुवात करून टाकतो. भले पाच पाच वर्षांनी परत कोणत्या तरी सालान जायची वेळ आली. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांचं एकदा स्वागत करावं. या व्यासपीठावरील विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याचे जे काही कमिटी सदस्य असतील, पदाधिकारी असतील, जिल्हा पदाधिकारी असतील, तालुका पदाधिकारी असतील, या सर्वांनी आपलं आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपण विद्रोही आदिवासी महासंघामध्ये आल्यापासून प्रत्येक वेळेस आम्ही उभं राहतो, तुम्ही बसलेले असता, भाषण ऐकता, घरी जाता, घरी जाऊन त्याचं काही चटणी मिरची करून खाता का काय माहित नाही, पण परंतु एक लक्षात आलं पाहिजे की एवढ्या मोठ्या संघर्षातून आपण ज्यावेळेस उभं राहतो या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, ज्यावेळेस आपण विद्रोही नमुना नंबर आठ ला आपल्या राहत्या जागांच्या नोंदी करून घेण्याचं काम सुरू केलं. हे काम सुरू होत असताना, या कामाची सुरुवात होत असताना त्याला पहिलं गाव समोर आलं ते म्हणजे भोकणी गाव. आणि ज्यावेळेस भोकणी गावामध्ये या विषयाला सुरुवात झाली त्यावेळेस या भोकणी गावचे ग्रामस्थ आधी तर असतीलच, उपस्थित आहेतच, हे स्वतः विरोध करत होते का हे काम होणार नाही, कारण आमच्या आधी बी दोन चार पाच सहा येडे आतून जायला होती, त्यामुळे यांचा विश्वास खच्चीकरण झाला. सारे मिळाले, यांना कळालं आम्हाला मिळू शकतात तर महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी, गैर आदिवासी, मागासवर्गीय, भूमिहीन, ओबीसी सगळ्यांना मिळू शकतात. मग या गावातून टीम तयार झाल्या. इकडे आमचे भूता भूते दादा असतील, इकडे बर्डे दादा असतील, नाईक दादा असतील, ढोकरे दादा असतील, या सर्वांनी टीम बनवल्या आणि गावोगावी फिरायला सुरुवात केली. गावोगावी जाऊन प्रत्येक गावात जाऊन ज्यावेळेस नमुना नंबर आठ भरायची वेळ आली त्यावेळेस आता आमचे विशाल भाऊ म्हणजे बिभीषण आडवे येतातच, पण त्या बिभीषणांना कुठं माहितीये इकडं रावण थोडा येडा आहे.
त्या लंकेतला रावण वेडा होता. सर सांगतील त्यांच्या म्हणजे सर ऑलरेडी त्यांचं मूळ तालुका म्हणजे जिल्हा हे धुळे जिल्ह्यातले आणि धुळे जिल्ह्यामध्ये दुसऱ्यांना प्रवेश दिला जात नाही दुसऱ्या संघटनांना, कारण तिथले तिथले काही छपरी डॉन आहे का हो सर? हा, पण ते सगळे छपरी डॉन दोन आले होते एकट्याने. विद्रोही काय एवढे संघर्षात कमी पडत आणि त्यांना हे पण माहिती आहे, प्रॉपर मुंबईमध्ये त्यांची सर्व सगळी सर्व्हिस त्यांची मुंबईमध्ये. कामाला ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस आता विषय आला असेल जोगल टिंबीचे लोक थोडेसे नाराज होतात म्हणे ताई, नाही का, लवकर डळमळ होती त्यांची. परंतु तुम्हाला ऐकायचं असेल तुम्हाला तो त्या दिवसा तो तुमचा जेजूरकर, हा जेजूरकरचा तुमचा तो व्हिडिओ पडला ना, मला ज्यावेळेस पडला त्याच्या दुसऱ्या मिनिटाला मी फोन केलेला आहे. पण तो कॉल रेकॉर्डिंग जास्त वेळ झाली ना, एक मला वाटतं काही वीस सतरा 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 अठरा मिनिटाची ती झाली, त्यामुळे ती काय आपल्याला याला टाकता आली नाही कशाला ग्रुपला. तरी मी तो मेसेज टाकला का त्याला आता परत कोणी फोन करू, पण मी हे सांगायच्या आधी यांनी त्याला गोडा लावून टाकला होता परत, बरोबर. त्यामुळं एक लक्षात ठेवा का ते जोगल टिंबी गाव असेल, सिन्नर निफाड तालुक्यातले सगळे गाव असतील, कोणताही गाव संघर्ष आपला बंद झालेला नाही. ते करंजगावचं कोणी आलंय का नाही मला माहित नाही. हा, करंजगावसाठी तुम्हाला आता मी जात, तुम्हाला वाटलं त्या दिवशी आलो तिकडून, तुम्हाला वाटलं ते महादेवाच्या मंदिरापुढे सोमवारच्या दिवशी बैठक झाली ती बर्डे विसरून गेला, असं कधी होत मी वार बीर सगळं ध्यानात ठेवतो. एवढ्या मोठ्या भोंग्याच्या आवाजात सुद्धा आपण तिथं चांगली चर्चा केली होती. आणि त्या गावामध्ये ते तुमचा ग्रामसेवक वगैरे सांगत होते ना का जागा नाही जागा नाही, त्याचे तीन उतारे काढून आणले. आता त्याला दाखवायचे बाबा जागा नाही, मग ही कोणाची जागा आहे? जनगणना झाली ना, त्या जातीन्याय झालेल्या जनगणनेमध्ये आपल्या सर्वांना वेटिंग लिस्ट बनवली होती. म्हणजे तुम्ही बघा ग्रामपंचायत मध्ये ज्याच्या त्याच्या गेले तर लोक सांगतात तुमचं वेटिंग लिस्टला नाव आहे, तुमचं ड यादीत नाव आहे, तुमचं अ यादीत नाव आहे, तुमचं ब यादीत नाव आहे, बरोबर. ही परमनंट वेटिंग लिस्ट होती शासनाची, Government of Maharashtra आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानानं या दहा लाख साडे दहा लाख लोकांना घराची योजना मिळणार होती. आता मला एक सांगा, इथं बसलेल्या लोकांचं अबकडे यादीत किती लोकांचे नाव आहे? बरोबर, म्हणजे तुमच्याकडे तीन नाव आणि अर्ध छप्पन आहे.
छप्पन सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न.
मला माहिती आहे, तोंडपाठ संख्या आहे माझ्या सगळ्या गावची छप्पन आहे.
कारण की मी
तीन लोक जर आता ब यादीत आहे म्हणजे याच्यानंतर यादी होणार, म्हणजे त्रेपन्न कुटुंबांनी काय करायचं मग?
गेली, बरोबर. यातून मग एक लक्षात आलं का एवढे दहा लाख दहा लाख पासष्ट हजार एकोणसत्तर इतके लाभार्थी आहेत. सन दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार वीस एकवीस या कालावधीत ही यादी संपुष्टात आली. म्हणजे आज चोवीस चालू आहे, एकवीस पर्यंत ती यादी संपली होती, बरोबर. मिळालं कोणाला एकवीस पर्यंत त्याच्यात घरकुल
नाही मिळाले. आलेले घरकुल पण गेलेले.
नाही मिळालं, बरोबर. त्यानंतर काय म्हटलं शासन पुढं, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार अकरा तसे मध्ये तसेच. बरं, मी जे बोलतो ना आता रेकॉर्ड तर चालूच आहे, मी जे बोलतो हे तुम्ही गुगल सर्च मारून बघा एकदा. ही संख्या तुमची जी परमनंट वेटिंग लिस्ट आहे, कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी जी ग्रामपंचायतला लावलेली तुमच्या, त्याच्यामध्ये आपले नाव आहेत. मग आपले नाव नाही याचा एकच कारण आहे ना, एक तर आपण फार श्रीमंत आहे, नाही तर मग गावाच्या नजरेत आपण फार खटक. कारण ग्रामसभा होते, मासिक सभा होते, मासिक सभेमध्ये ठरवतात याला जागा, या व्यक्तीला गवात कापायला, तरी याला घरकुल नाही. मग चूक कोणाची?
गवत कापणाऱ्याची.
बस. म्हणजे एक लक्षात ठेवा का तुम्हाला आम्हाला सरकारला विकसित करायचं नाही. एका बाजूला मी सांगितले एवढे आकडे हे जे आहेत ना, हे ऑनलाईन आकडे आहेत. कदाचित ते ऑनलाईन तुम्हाला सापडतात का नाही सापडतात. जसं आमच्या नाईक दादा लईसी भारत सरकार देशाचा मूळ मालक आहे का नाही सापडलंच नाही गुगल. शेवटी त्यांनी माझ्यावर डाक लावलं, तुम्ही आल्यामुळे ते सापडणार नाही म्हणजे. तशी तुम्हाला ती यादी असे अजिबात नाही. त्याच्यासाठी त्या शासन निर्णयाच्या खाली तसा फॉर्म मी दाखवणारच सगळ्यांना, तो भाग नाही वेगळा.